तुम्हाला लहानपण आठवतं का हो तुमचं? कदाचित लहानपणीचे फोटो असतील छान छान, काहींचे नसतील सुद्धा फोटो, कारण फार पूर्वी काही असं एवढं कोड कौतुक नव्हतं. हल्ली म्हणजे दर महिन्याला म्हटलं तरी वाढदिवस वगैरे साजरा करतात. पूर्वी ह्या गोष्टी नव्हत्याच जवळजवळ, हे असं कौतुक करणं नव्हतं. त्यामुळे आज आपण स्वतःचं लहानपण जागवणार आहोत. आता बघूया तुम्हाला तुमचं लहानपणीची इमेज आठवते का, किंवा फोटो असला तर अतिशय उत्तम. आज आपण एक अतिशय छान अशा विश्वात तुम्हाला घेऊन जाणारी ऍक्टिव्हिटी आपण करणार आहोत. तर काय करायचंय, डोळे बंद करायचेत आणि लहानपणी आपण कसे होतो ते नजरेसमोर आणायचं. साधारणतः पाच सहा वर्षाचे असाल तुम्ही, असं डोळ्यासमोर आणा. आणि त्या पाच सहा वर्षाच्या बाळाला, म्हणजे तुम्ही मुलगा असाल मुलगी असाल, त्या पाच सहा वर्षाच्या मुलाच्या किंवा मुलीच्या डोळ्यात खोलवर बघा. ते मूल किती आसुसलेलं आहे बघा प्रेमासाठी. त्या मुलाला तुमच्याकडून फक्त एकाच गोष्टीची अपेक्षा आहे आणि ती फक्त एक म्हणजे एकच आहे, ती म्हणजे प्रेम, बाकी काही नाही. म्हणजे मला तर नेहमी वाटतं की जितकं अन्न वस्त्र निवारा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच त्या व्यक्तीला लहानपणापासून प्रेम मिळणं सुद्धा खूप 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 गरजेचं आहे. तर ठीक आहे, आता तुमचे दोन्ही हात पुढे करायचे आणि त्या मुलाला आपल्या बाहुपाशात घ्यायचं, म्हणजे मिठीत घ्यायचंय आपल्या, त्याला प्रेमाने जवळ घ्यायचे. तुझ्यावर मी किती प्रेम करतो, तुझी मी किती काळजी आहे मला, मी खूप काळजी घेतो तुझी, हे त्याला सांग, त्या मुलाला. हं, म्हणजे तुमच्या लहानपणाला, दुसरं कोणतं मूल नाही प्रत्यक्षातलं. हा एक छोटासा ऍक्टिव्हिटी आहे, प्रयोग आहे. त्याचं सगळ्या बाबतीत कौतुक करा, कारण चुका सगळ्यांच्याच हातून होतात, त्यातूनच माणूस शिकतो, हे त्याला पण सांगा. काहीही हो, मी तुझ्या पाठीशी आहे, असं त्याला प्रॉमिस करा. आता त्या मुलाला अगदी छोटं करा, छोटा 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 आकार करा, मुठी एवढा अक्षरशः, आणि मुठी एवढा आकार करून आपल्या हृदयात बसवा. आता जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज पडेल तेव्हा तेव्हा तुम्ही त्याला बघू शकता, त्याच्यावर प्रेम करू शकता. म्हणजे तुमचं छोटंसं लहान रूप तुम्ही लहान असतानाच. आता कल्पना करा की तुमची आई चार पाच वर्षांची तुमच्या डोळ्यासमोर आहे. ती घाबरलेली आहे, बावरलेली आहे, ती सुद्धा प्रेमाला आसुसलेली आहे. तिला शोधूनही कुठं प्रेम मिळत नाहीये. दोन्ही हात पुढे करून या लहान मुलीला जवळ घ्या. तुझ्यावर किती माया आहे आणि तुझी मी किती काळजी घेतो हे तिला सांगा. काहीही हो, मी तुझ्या पाठीशी आहे असं तिला प्रॉमिस करा. ती शांत आणि अस्वस्थ, जरा स्वस्थ होऊ द्या तिला, शांत होऊ द्या. पुन्हा तिला सुद्धा तसंच करायचंय की छोटा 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 आकार तिचा करून मुठी एवढा लहान आकार करून आपल्या हृदयात तिच्या लहान मुलासोबत ठेवा. आता दोघांनाही एकमेकावर माया करू द्या. म्हणजे लहानपणीचे तुम्ही आणि तुमची आई लहानपणीचे. आता कल्पना करा की तुमचे वडीलही तीन चार वर्षाचे आहेत. असे डोळ्यासमोर आणा. या सगळ्या कल्पना आहेत आणि या कल्पना तुम्ही डोळे बंद करून खरोखर करणार आहात. तुमचे वडील पण घाबरलेले आहेत, रडतायत आणि ते सुद्धा प्रेमाच्या शोधात आहेत. कुणाचा आधार घ्यावा त्यांना कळतच नाहीये. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत. आता या लहान मुलाचं सांत्वन कसं करायचं हे तुम्हाला चांगलं माहीत झालंय. आता त्याला दोन्ही हाताने कुरवाळा, जवळ घ्या, त्याचे लाड करा, त्याला शांत करा आणि त्याची समजूत काढा आणि तुम्ही त्याच्यावर किती प्रेम करता हे त्यालाही कळू द्या. काहीही हो, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याला आश्वासन द्या, प्रॉमिस करा. आता त्याचं रडणं थांबल्यावर, शांत झाल्यावर तुम्ही आणि तुमचं प्रेम मिळाल्यावर त्याला अक्षरशः परत तेच, त्याला पण मुठी एवढा लहान आकार करून आपल्या हृदयात ठेवा. हृदयातली ही तीनही मुलं एकमेकांवर कायमचं प्रेम करत राहतील. आता बघा हं, काय होतं माहितीये का, आपण आपल्या आई वडिलांना फार जज करतो बऱ्याच वेळा. कसं जज करतो? तू मला प्रेम केलं नाही किंवा तू मला माया दिली नाही, तू माझ्याशी असं वागली तसं वागली. आपण फार त्यांना नावं ठेवतो किंवा गृहीत धरतो किंवा अपेक्षा आपल्या ज्या असतात त्या आपण त्यांच्याकडून पूर्ण झाल्या नसल्यामुळे आपली चिडचिड झालेली असते आयुष्यात. पण खरं सांगू, त्यांनाही आयुष्यात त्यांच्यात तेच मिळालेलं असतं. कधीतरी तुमच्या आई वडिलांना, आईला एकटं असताना किंवा वडिलांना एकटं असताना जरा गप्पा मारत मारत विचारा की त्यांचं लहानपण कसं गेलंय. मग तुम्हाला कळेल की त्यांचं लहानपण सुद्धा असंच गेलेलं आहे. जे तुमच्यासोबत ते वागत आहेत ते त्यांनी त्यांच्या लहानपणापासून त्यांना लाभलेलं आहे.
मग हा त्यांचा दोष आहे का? म्हणजे ते परिस्थितीला बळी पडलेले आहेत आणि त्यांच्या बळीचे बळी आपण झालेलो आहोत. म्हणून तुमच्या आई वडिलांना माफ करायला शिका. माफ म्हणजे प्रत्यक्ष जाऊन सुद्धा सॉरी बोललं तरीही चालणार आहे, ते तुम्हाला कधीही क्षमाच करणार आहेत. कारण आई वडील आपल्या मुलावर कधीच जास्त काळ रागवून राग धरू शकत नाही. हा प्रयोग फक्त करून बघा तुम्ही. हवं तर हे रेकॉर्ड करा किंवा व्यवस्थित पाठ करा तुमच्या मनात आणि डोळे मिटून हा प्रयोग स्वतःचा करा. कारण बऱ्याच वेळा आपण स्वतःलाच खूप तिरस्कार करत असतो. म्हणजे स्वतःचंच पोटच वाढलंय, माझे डोळेच असे आहेत, माझे केसच असे आहेत, आणि स्वतःला इतक्या निगेटिव्हली कुठेतरी आपण तुलना करत असतो. भले आपण प्रत्यक्ष म्हणत नाही, पण मनातल्या मनात इतरांशी तुलना करूनच आपण आपल्याला नावं ठेवत असतो. कुणीतरी आपल्या पुढे गेलेलं असतं, खूप यशस्वी झालेलं असतं, आपल्या बरोबरीचीच आपली घरातले नातेवाईक खूप चांगल्या चांगल्या पोस्टवर असतात, त्यांची घरदारं चांगली, त्यांच्याकडे गाड्या आहेत, मोठ्या बंगले आहेत, किंवा अजून काय असेल की ज्या ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की त्यांच्यापेक्षा आपण कमी आहोत. ह्या सगळ्या गोष्टी आपण कम्पेअर करत करत आणि स्वतःची ती तुलना करत करत स्वतःला एवढा त्रास करून घेत असतो आपण. तर ठीक आहे, हेच आपल्याला आता आपल्या आयुष्यातून बाहेर काढायचंय. आपल्याला शांत आणि आपलं अंतर्मन कसं स्वच्छ होईल ह्याच्या टेक्निक्स किंवा ह्याचे सेशन्स द्वारे आपण स्वतःवर काम करणार आहोत. आता तुमच्या हृदयात ह्या तीन प्रयोग आपण केलेले आहेत. एक स्वतःला आपण मूल केलेलं आहे आणि हृदयात ठेवलं. नंतर आईचं सुद्धा आपण लहान मूल चार पाच वर्षाचं तिला पण केलं आणि आपल्या हृदयात ठेवलं, आणि वडिलांना सुद्धा आपण तसंच केलेलं आहे. तर आता हे आपण का केलेलं आहे? कारण त्यांच्या लहानपणी पण त्यांना प्रेम नाही मिळालेलं आहे. आणि ज्यावेळेस तुमच्या हृदयात त्यांच्यासाठी इतकं प्रेम साठलेलं असेल तर तुमच्यामध्ये आपोआपच खूप प्रेम येणार आहे आणि तुम्ही संपूर्ण जगाला तुम्ही ते प्रेम वाटू शकता, सगळ्यांना बरं करू शकता, हील करू शकता. पण आता सध्या तुम्ही स्वतःलाच बरं करण्याचा विचार करायचा आहे. कारण जेव्हा आपण स्वतःला बरं करतो किंवा हील करतो तर जे आपल्याकडं आहे तेच आपण वाटत असतो. तुमचं हृदय जेव्हा प्रेमाने पूर्ण भरलेलं असेल तेव्हा आपोआप आजूबाजूची परिस्थिती बदलते, याचा अनुभव नक्की घ्या. त्यासाठी स्वतःशी बोलत राहा. जसं तुम्ही नकारात्मक विचार निवडता तसे सकारात्मक विचार निवडा आणि हा प्रयोग नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की ह्याचा तुम्हाला काय वाटलं हे सांगा. तर माझ्या चॅनेलवर जे काही असे मी मत मांडते किंवा काहीतरी कृती तुम्हाला करायला लावते ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगला असा सकारात्मक बदल येईल असा मी विचार करते. तर तुम्हाला जर असा व्हिडिओ आवडत असतील तर, आणि नेक्स्ट टाईम तुम्हाला जर वाटत असेल की पर्टिक्युलर विषयावर आम्हाला बोललेलं आवडेल तर तसाही विषय कमेंट बॉक्समध्ये टाकत जा. तर ठीक आहे, माझं नाव आहे यशस्वी पुष्पा आणि मी एक लाईफ कोच आहे, हीलर आहे, काउन्सिलर आहे आणि एन एल पी प्रॅक्टिशनर आहे.
चाइल्ड काउन्सिलिंग पण करते. तर हा परिचय मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी देतच असते, पण नवीन जे लोक आहेत त्यांच्यासाठी खास करून ह्या गोष्टी सांगते. तर ठीक आहे, हे माझं मत किंवा हे जे काही मी सांगत असते ते जर तुम्हाला आवडत असेल, थोडं जरी आवडत असेल तरी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं, मजेत राहा, आनंदी राहा. बाय.